प्रभू श्रीराम जन्मोत्सवाचा थाटात उत्सव. कवठे येमाई इथं कीर्तन, पाळणा आणि महाप्रसादानं वातावरण भक्तिमय. करोडो भारतीयांचं श्रद्धास्थान असलेल्या प्रभू श्रीरामचंद्राचा जन्मोत्सव चैत्र शुद्ध नवमी अर्थात श्रीराम नवमी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी श्रीराम सीतामाई मंदिरात अत्यंत भक्तिभावानं आणि थाटात साजरा करण्यात आला. या पवित्र सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे हरिभक्तपरायण अरुण महाराज कुलकर्णी उंबेरकर यांचं सुश्राव्य कीर्तन. त्यांच्या माध्यमातून रामचरित्राचं गोड गायन व भाविकांमध्ये रामभक्तीचं बीज रुजले. या कीर्तन सोहळ्यास कीर्तनकार हरिभक्तपरायण हिरामन महाराज कर्डिले, प्रताप महाराज पाटील, आबासाहेब मुखेकर, नितीन मुखेकर आणि फ्रेंडशिप प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन देवालयाचे विश्वस्त कुमार गोरे पाटील व गोरे परिवाराने केले होते. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई, गाभाऱ्याची मनोहारी सजावट व मंदिराच्या प्रांगणातील भव्य मंडप व्यवस्था यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसानं न्हालेला दिसून आला. ठीक बारा वाजता प्रभू श्रीरामचंद्राचा पाळणा भक्तिरसात गाण्यात आला आणि जन्मोत्सवाचा आनंद उत्सव रंगात आला. यानंतर सामूहिक आरती व महाप्रसाद वाटपानं सोहळ्याची भक्तिमय सांगता झाली. या कार्यक्रमास ग्रामस्थ, महिला वर्ग आणि अनेक थोर देणगीदारांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. एकंदरीतच श्रीराम जन्मोत्सव हा श्रद्धा, भक्ती आणि सेवाभावानं संपन्न झाल्यानं गावात समाधानाचं व आनंदाचं वातावरण होतं. प्राध्यापक Subhash Shete, India news R seven, Shirur, Pune.
Rama Lakshmana बाळा जो जो रे.
विश्वव्यापक रघुराया निद्रा करिवा सकया तुझवरी कुरवंडी करोनिया सांडिना पुली काया बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
येऊनी वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर रामा परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
या गोरक्षुनिया अवतारा मारुनी रजनीचरा जाईल सीतेच्या स्वयंवरा उद्धरी गौतम बाळा जो
रे कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा, मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्माला, ऋषिकेशी कौशल्याच्या कुशी बाळा जो जो रे. कुलभूषणा
दशरथनंदना निद्रा करी बाळा, मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
रत्न जडित पालक झळके अमोलिक वरती पौडले, कुलदीपक त्रिभुवनी नायक बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना राम.
विजयकुमार रामचंद्र गोरे, विश्वस्त, विठ्ठल संस्थान. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री रामजन्म उत्सव, रामजन्म सोहळा या मंदिरामध्ये साजरा होत आहे. रामजन्मी उत्सवाचं हे एकशे सव्वीसावं वर्ष आहे. गतवर्षी शतकोत्तर रौप्य साजरा झाला. या ठिकाणी Ramnavmi साजरी करत असताना गावातील बरेचसे सेवेकरी, उदाहरणार्थ कर्डिले महाराज, तुमचे सुरेश गुरु, भाऊपंतराज, किशोर शेटे, पिंटू देवकर असे बरेचसे सेवेकऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलेले आणि सर्वांच्या सहकार्याने आणि या ठिकाणी बरेचसे अन्नदाते, जवळजवळ चौतीस पस्तीस अन्नदाते झालेले आहेत आणि सर्वांच्या अन्नदाते सर्वरून या ठिकाणी महाप्रसादासुद्धा आयोजन केलेलं आहे. बरोबर साडेबारा वाजता रामजन्म सोहळा होईल. यावर्षी गीताचार्य हब हरिभक्त परायण म्हणजे अरुण महाराज उमरेकर यांचं संगीत कीर्तन, उत्कृष्ट कीर्तन झालेलं आहे. आणि त्याबरोबर संगीतकार मलठणचे नामदेव महाराज, किसन महाराज आणि पखवाजकार साळवे ही सर्व मंडळी या ठिकाणी जातीने उपस्थित राहिले. त्याचबरोबर या गावामध्ये सर्व सेवेकरी, मग पोपट गुरु असतील, त्यांच्यावर इतर असतील, हे सर्व सहकार्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल देवस्थान त्यांचं धन्यवाद मानत आहे. आपण या ठिकाणी आलात, आपले देवस्थानच्या तर्फे मी धन्यवाद मानतो आणि दरवर्षी अशाच प्रकारे आपली उपस्थिती या ठिकाणी राहावी अशी मी देवस्थानतर्फे आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.